Marathi kids zone मध्ये तुमचे स्वागत आहे.
एका घनदाट जंगलात एक हुशार आणि चतुर कोल्हा राहत होता. तो नेहमी अन्नाच्या शोधात गावाकडे जात असे. गावात जाऊन काहीतरी चोरून खाण्याची त्याची सवय होती. मात्र तो गावात जाताना नेहमी सावधगिरी बाळगत असे, कारण तिथे कुत्रे, माणसे आणि इतर संकटे होती. एके दिवशी कोल्हा भुकेने त्रासून एका गावात गेला. तो एका कुंभाराच्या घराजवळ गेला आणि तिथे काहीतरी खाण्यासाठी शोध घेऊ लागला. पण त्या घरातले कुत्रे त्याला पाहून जोरजोरात भुंकू लागले. कोल्हा घाबरून पळू लागला. धावताना तो अचानक कुंभाराच्या घरात ठेवलेल्या एका मोठ्या रंगाच्या हंड्यात पडला. हा हंडा निळ्या रंगाच्या पाण्याने भरलेला होता. कोल्हा कसाबसा त्या हंड्यातून बाहेर आला, पण आता त्याच्या संपूर्ण अंगावर निळा रंग चोपडला गेला होता. जेव्हा त्याने स्वतःला पाहिले, तेव्हा तोही आश्चर्यचकित झाला. तो पूर्णपणे निळ्या रंगाचा झाला होता. कोल्ह्याने जंगलात परत जाण्याचा निर्णय घेतला, पण त्याला माहीत नव्हते की हा बदल त्याच्या आयुष्याला नवे वळण देणार होता. जेव्हा कोल्हा जंगलात पोहोचला, तेव्हा त्याला पाहून सर्व प्राणी चकित झाले. हत्ती, वाघ, सिंह, हरणे, ससे आणि इतर अनेक प्राणी त्याच्याकडे मोठ्या आश्चर्याने पाहू लागले. अशा विचित्र रंगाचा प्राणी त्यांनी कधीच पाहिला नव्हता. सिंह म्हणाला, हा कोणता नवीन प्राणी आहे? आपण याला ओळखत नाही. वाघ म्हणाला, कदाचित हा कोणता तरी दैवी प्राणी आहे. आपण याच्याशी पंगा घेऊ नये. सगळे प्राणी घाबरले होते. कोणीही त्याच्या जवळ जाण्याची हिंमत करत नव्हते. कोल्ह्याने ही संधी पाहिली आणि लगेच एक युक्ती केली. तो मोठ्या रुबाबात उभा राहिला आणि जोरजोरात गर्जना करत म्हणाला, मूर्ख प्राण्यांनो, तुम्ही मला ओळखले नाही का? मी स्वर्गातून पाठवलेला खास प्राणी आहे. देवाने मला येथे पाठवले आहे, कारण या जंगलाला एक योग्य राजा हवा होता. आजपासून मी तुमचा राजा आहे. सगळ्या प्राण्यांना आधी यावर विश्वास बसला नाही, पण त्याचा वेगळा रंग पाहून आणि त्याच्या दमदार बोलण्यामुळे ते त्याला राजा मानू लागले. कोल्ह्याने आपले राज्य चालवण्यास सुरुवात केली. तो सिंह, वाघ, हत्ती कोणीही असो, सर्वांना आपले सेवक मानू लागला.
त्याच्या सेवेसाठी प्रत्येक प्राणी काही ना काही अर्पण करू लागले. कोणी त्याला फळे आणून देत होते, कोणी मांस, कोणी मध. त्याला रोज रुचकर जेवण मिळत होते. आता तो आरामात राज्य करीत होता आणि बाकीचे प्राणी त्याला आदराने वागवत होते. काही दिवसांनी एका रात्री जंगलात काही कोल्हे ओरडायला लागले. ते आपला नैसर्गिक आवाज काढत होते. निळा कोल्हा आपल्या खोट्या रूपात इतका गुरफटला होता की तो विसरून गेला होता की तोही एक कोल्हाच आहे. तोही आनंदाने मोठ्या आवाजात ओरडू लागला. त्याच्या ओरडण्याचा आवाज ऐकताच बाकीच्या प्राण्यांना लगेच समजले की हा कुठलाही दैवी प्राणी नाही, तर फक्त एक साधा कोल्हा आहे जो खोटेपणा करून आपल्याला मूर्ख बनवत होता. सिंह गरजला, हा आम्हाला फसवत होता. चला, याला शिक्षा करू. सर्व प्राण्यांनी मिळून त्या कोल्ह्याला जंगलातून हाकलून दिले. त्याला खूप मार बसला आणि तो जंगलाबाहेर पळून गेला. तात्पर्य, खोटेपणा कितीही काळ टिकला तरी सत्य एक दिवस बाहेर येतेच. ही गोष्ट तुम्हाला कशी वाटली? कमेंट्समध्ये आम्हाला नक्की कळवा.
Marathi kids zone तुम्ही वेगवेगळ्या गोष्टींचा आस्वाद घेऊ शकता. कविता, गोष्टी, विज्ञान आणि ज्ञानविषयक गोष्टींचा इथे भरपूर खजिना आहे. नवीन अपडेट्ससाठी आमच्या चॅनलला नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.